वास्तू नावाचा राक्षस आहे. त्या वास्तू नावाच्या राक्षसाला असं वरदान दिलेलं आहे की जिथं नवीन वास्तू होईल त्या ठिकाणी तू वास्तव्य करायचं आणि तिथं वास्तव्य केल्यानंतर जे तुझी शांती करतील, जे तू तुझी यथोचित पूजा करतील, त्यानंतर तू त्या घरातल्याला त्रास द्यायचा नाही. असं भगवंतानी त्या वास्तू नावाच्या राक्षसाला वरदान दिलेलं आहे. आणि म्हणून आपण नवीन वास्तू बांधली की त्या घरामध्ये तो वास्तू नावाचा राक्षस राहत असतो. आपण जर त्याची यथोचित पूजा केली ब्राह्मण बुवाच्या हस्ते, नवे नवे अन्नदान केलं, ज्ञानदान केलं, तर तो वास्तू नावाचा राक्षस त्या ठिकाणी संतुष्ट होत असतो आणि मग तो घरात राहणाऱ्याला त्रास देत नाही. आणि जर आपण वास्तुशांती केली नाही तर वास्तुदोष आपल्याला लागतो. लागतो का नाही? मग आपण ब्राह्मण बुवाकड किंवा एखाद्या पाहणाऱ्याकडे गेलो की ते म्हणते तुम्ही ज्या घरात राहतात ना त्या घरात दोष आहे. मग म्हटले तुम्हाला तुम्ही वास्तुशांती व्यवस्थित केली नव्हती, त्या घरात दोष असल्यामुळं तुम्हाला घरच्याला सुख लाभत नाही. बरोबर आहे का नाही? म्हणून अगोदरच वास्तुशांती करायची आणि नुसती वास्तुशांती नाही करायची तर त्याबरोबर अन्नदानही करायचं आणि ज्ञानदानही करायचं. विठाला विठाला. जे संसारिक आहेत, जे गृहस्थी आहेत, त्यांच्यासाठी शास्त्रांनी काही नियम घालून दिलेले आहेत. महाराज, अन्न वस्त्र निवारा या मानवाच्या तीन मूलभूत गरजा आहेत. अन्न असेल, वस्त्र असेल, नवे नवे निवारा म्हणजे घर असेल, या माणसाच्या तीन मूलभूत गरजा सांगितलेल्या आहेत आणि ह्या माणसाने केल्याच पाहिजे. सगळं सोडून जे गृहस्थी आहेत त्यांनी हे काहीच नाही केलं की जमत नाही. या तीन मूलभूत गरजा त्याच्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. गांधीजीनं त्यावेळेला एक वाक्य सांगितलं होतं महाराज. कोणतं वाक्य? रोटी, कपडा और मकान. बरोबर आहे का नाही? रोटी, कपडा और मकान हे माणसाच्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाचे पैलू आहेत. संत महात्म्यांनी सुद्धा याला दुजोरा दिलेला आहे. संत महात्म्यांनी सांगितलं जरूर घर बांधा. अन्न हे अत्यंत महत्वाचं आहे आणि जीवनामध्ये कपडे हे अत्यंत महत्वाचे आहे. तुकोबारायांचं याला प्रमाण सांगतो महाराज. निर्वाह पुरते, निर्वाह पुरते अन्न आच्छादन, निर्वाह पुरते, निर्वाह पुरते, निर्वाह पुरते अन्न आच्छादन, निर्वाह पुरते आश्रमासी स्थान गोपी गुहा, आश्रमासी स्थान गोपी गुहा, गोपी गुहा निर्वाह पुरते, निर्वाह पुरते अन्न आच्छादन, निर्वाह पुरते, निर्वाह पुरते, निर्वाह पुरते अन्न आच्छादन, निर्वाह पुरते निर्वाह पुरते अन्न आच्छादन. संत महात्म्यांनी प्रमाणासहित सिद्ध करून दिलं. संत महात्म्यांनी सांगितलं तीन मूलभूत गरजा माणसाच्या आहेत. एक म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा. घर बांधलंच पाहिजे, पण घर बांधल्यानंतर त्याची वास्तुशांती ही महाराज अशी कीर्तनानेच केली पाहिजे बरं का, नाही तर उगाचच घर बांधायचं आणि शास्त्राप्रमाणे काहीच करायचं नाही, ते शास्त्राला मान्य नाही. कारण तुकोबारायांनी, संत महात्म्यांनी आपल्या गृहस्थी आश्रमाला काही नियम शिकवले महाराज. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. धन जरूर कमवा, घर जरूर बांधवा, पण धन कमवत असताना चांगल्या मार्गाने कमवलं पाहिजे महाराज. उत्तम व्यवहारे, आणि खर्च करत असताना उदास विचारे वेच करी, चांगल्या ठिकाणी आपण दान धर्म केला पाहिजे महाराज. आणि मग आपण जर असं केलं, नवे नवे या अभंगामध्ये पूर्ण आचारसंहिता सांगितलेली, बरोबर आहे का नाही? हा, पूर्ण आचारसंहिता सांगितलेली महाराज. तानिल्या जीवन भूतदया गाई, पशुचे पालन तानिल्या जीवन वना माझी. आणि महाराज मी म्हणतो एवढा अभंग जरी आचरणात आणला तर दुसरा आपल्याला काही परमार्थ करायची गरज नाही. एवढाच अभंग आचरणात आणा. कोणता? जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. आणि मग काय होतंय, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खानी. नव्हे नव्हे पुन्हा मधी एक प्रमाणे परश्री सदा बहिणी माया. हे जर आपण अंमलात आणलं, हा परश्री सदा नेने परोपकार, नेने परनिंदा, परनिंदा कधी करू नका आणि उपकार केल्याशिवाय कधीही राहू नका. आणि परस्त्रिया सदा बहिणी. आणि एवढं जर केलं तर तुकोबाराय म्हणले हेच खरं आश्रमाचं फळ आहे महाराज. तुका म्हणे हेच आश्रमाचे फळ आणि परमपद बळ वैराग्याचे. विठ्ठला विठ्ठला.
हो, म्हणून घर बांधलं पाहिजे महाराज. घरावरून माणसाची किंमत ठरते माऊली महाराज. घरावरून बघा तुम्ही, एखाद्या माणसाकडे काहीच नसतंय पण त्याचं मुंबईला घर असतं. एखाद्याने जर एखाद्याला मुलगी दिली, म्हटले का हो, काय मुलाकडं गावाकडं जमीन आहे का? म्हटले अजिबात नाही. अहो म्हटले मग जमीन नाही, त्याला काही नोकरी? म्हणले नोकरी सुद्धा नाही. म्हणले दिसायला दिसायला म्हणले अहो काळा कुठं आहे? म्हणले दिसायलाही चांगला नाही, जमीनही नाही, नोकरी नाही, मग तुम्ही मुलगी का दिली? त्यांनी सांगितलं अहो काय सांगावं, त्याचं मुंबईला दोन मजली घर आहे. काय म्हटले? मुंबईला दोन मजली घर आहे. घरावरून माणसाची प्रतिष्ठा ठरत असते, म्हणून माणसाने जीवनामध्ये घर अवश्य बांधलं पाहिजे. तुकोबाराय म्हणले आम्ही सुद्धा घर बांधलं, आमचंही घर आहे. म्हणले घर दोन प्रकारचे आहेत बरं का. कोणते कोणते? एक देहाचं घर आहे आणि दुसरं जीवाचं घर आहे. देहाचं घर हे लौकिकातलं घर आहे आणि जीवाचं घर म्हणजे परब्रह्म स्वरूपाच्या ठिकाणी असणारं घर आहे. तुकोबाराय म्हटले आम्ही अशा ठिकाणी घर बांधलं जिथं कोणीच घर बांधू शकलं नाही, अशा ठिकाणी आमचं घर आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून माणसाचं खरं घर जर कोणतं असेल तर परब्रह्म परब्रह्म स्वरूपाच्या ठिकाणी असणारं घर आहे. म्हणून आपण कुठून आलो, कुठं जायचंय, कोण आहोत, हा माणसाने नेहमी विचार केला पाहिजे. आलासी कोठोनिया जासी कवन्या ठाया, घरदार नाही तुझे अवघी लटकी माया. हो, कुठून आलो, कुठं जायचंय, कोण आहोत, हा माणसाने नेहमी विचार केला पाहिजे. मी नेहमी सांगतो, चार गोष्टीचा माणसाने सतत विचार केला पाहिजे. आपण कुठून आलो, कुठं जायचंय, कुठे आहोत आणि आपण कोण आहोत, या चार गोष्टीचा माणसाने नेहमी विचार केला पाहिजे. कोणत्या कोणत्या? कुठून आलो, कुठे जायचंय, सध्या कुठं आहोत आणि आपण कोण आहोत, हा माणसाने नेहमी विचार केला पाहिजे. आहे मी हा कोण, करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी कोण आहे, कुठून आलो, कोहम कथमिदम जातस्य, मीचा माणसाने नेहमी विचार केला पाहिजे. पण माणूस मीचा कधीच विचार करत नाही. माणूस मीचा फक्त भांडणं लागल्यावरच विचार करतो, बरोबर आहे का? तो भाया माग सारून म्हणतो तुला माहित नाही मी कोण आहे. हा मी नाही. ज्ञानोबाराय म्हटले मी नेमका कोण आहे, मी परब्रह्म स्वरूप आहे. हा माणसाने विचार केला पाहिजे. विठाला विठाला
विठाला.
हो म्हटले, खरा मी कोण आहे, मला कुठं जायचंय, कुठून आलो, खरं ध्येय काय आहे, हा माणसाने विचार केला पाहिजे. तुकोबाराय स्वतःच्या घरात बसले आणि स्वतःच्या घरात बसून तुकोबाराय म्हणू लागले, मला माझ्या घरी जायचंय, मला माझं घर दाखवा, मला माझ्या घरी जायचंय, मला माझं घर दाखवा. काही चार पाच प्रतिष्ठित मंडळी तुकोबारायांकडे गेले आणि तुकोबारायकडे जाऊन तुकोबाराय म्हणले, ओ महाराज, अहो काही वेड वगैरे लागलं का? आता सध्या ज्या घरात तुम्ही बसला आहात ते घर कुणाचं आहे? अहो तुमचंच आहे, तुमच्याच मालकीचं आहे. आणि तुम्ही त्याच घरात बसून म्हणायला लागले की मला माझ्या घरी जायचंय, मला माझं घर दाखवा, मला माझ्या घरी जायचंय, मला माझं घर दाखवा, असं का वेड्यासारखं बोलायला लागले? त्यावेळेला तुकोबाराय म्हणले, ज्या घराबद्दल तुम्ही बोलता त्या घराबद्दल मी पाठीमागच बोलून गेलो, कुत्री घर राखीती. आम्हाला हे लौकिकातलं घर मान्य नाही, हे घरही आमचं नाही, हा देशही माझा नाही आणि हा वेशही माझा नाही. देश वेश नव्हे माझा, सहज फिरत आलो, करू सत्ता कोणावरी, कोठे स्थिर राहिलो, पाय डोळे म्हणता माझे, तेही कैसा मोकले. हो, देश म्हणजे घर, वेश म्हणजे देह. तुकोबाराय म्हणले हे घर आमचं नाही, हा देहही माझा नाही. मग काव म्हटले तुकोबाराया, तुमचं खरं घर कुठं आहे? तुकोबाराय म्हणले आ हा तुकोबाराय म्हणले आमचं खरं घर जर कुठं असेल तर ते आमचं निरंजनात आहे. अभंगाचं पहिलं
निरंजनी.